भाऊ कुठे गेले? श्री स्वामी
लाईव्ह चालू, लाईव्ह चालू झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. या पटपट लाईव्हला.
काजलताई, हॅलो.
काजल ताई हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
काल पण आलेले आहे, स्टुडंट होते.
काजल ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आजचा दिवस कसा काय गेला तुमचा? काजल ताई, झाला का चहा?
कसे आहेत ताई?
हो, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? आणि आजचा दिवस कसा काय गेला तुमचा? श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
छान गेला. तुमचा कसा गेला?
माझा पण मस्त गेला, माझा पण छान गेला.
शुभ सायंकाळ.
शुभ सायंकाळ ताई तुम्हाला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, असाच सपोर्ट करत राहा. नवीन नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
काय चाललंय विचारतात.
काय नाही, बसले आता, स्वयंपाक वगैरे झाला, तुमच्या संग गप्पा मारते, गप्पा मारते तुमच्याशी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
मी लोणचं खात नाही भाऊ, कारण लोणच्याच्या वासानेच माझे दात आंबतात व जेवण करणे मुश्किल होते. हो का भाऊ? मला पण तोच प्रॉब्लेम आहे. गोकुळ भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. काजलताई नमस्कार, गुड इव्हिनिंग, शुभ सायंकाळ.
नमस्कार.
लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.
Ashwini Somoshi या चॅनलला.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भरपूर लोक आहे, कमेंटमध्ये सांगा कुठून बघताय.
नमस्कार, गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
श्याम भाऊ नमस्कार ताई.
नमस्कार. नमस्कार भाऊ.
श्याम दादा पुन्हा लाईव्हला आलेले, धन्यवाद दादा.
पुन्हा लाईव्ह धन्यवाद. असंच राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय? झाले का सर्वांचा चहा? काही लोक असेल तर जेवण बनवले का सर्वांनी? श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय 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 दादा.
राज भाऊ हाय. राज दादा नमस्कार.
पुन्हा तुम्ही राज दादा.
श्याम भाऊंनी सबस्क्रायबर डन, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
श्याम भाऊ नमस्कार, धन्यवाद. काजल ताई, मी थोड्या वेळेत परत जॉईन होते. चालते चालते काजल ताई, thank you so much live आल्याबद्दल.
ओके ओके, चालते चालते ताई. हो.
राजभाऊ म्हणतात बोला, सोलापूरवरून आहेत का? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
राजभाऊ लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काजल पॉल ताई कुठून आहे? तो पॉल नावाचं बॉलर होता क्रिकेटमध्ये, तिथल्या का? वेस्ट इंडिजचा किरण पॉल. नाही नाही, आपले काजलताई स्टुडंट आहेत,
मुंबईचे होते.
मुंबईचे आहेत काजलताई. नमस्कार सर्वांना. भरपूर नवीन लोक आहे चॅनलला, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमच्या Ashwini Somoshi चॅनलवर, नक्की बघा. कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. कमेंट करा कुठून बघताय, कळणार कसं काय मला. भरपूर लोक आहे. लाईक करा, शेअर करा. हाय ताई. वहिनी एक
वहिनी खूप विचार करायला लागल्या त्या.
कसला विचार? विचार नाही करत आहे, विचार नाही करत आहे.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
कृष्णा भाऊ, हाय ताई. नमस्कार कृष्णा भाऊ.
कुठं कुठं आहे कृष्ण भाऊ?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा. जेवण झालं का?
धन्यवाद कृष्णा भाऊ.
जेवण झालं का?
जेवण झालं का? नाही भाऊ, जेवायचं आहे.
नाही, जेवायचंय.
तुमचं झालं का कृष्णा भाऊ जेवण? आणि कुठून आहात आपण?
जेवायचंय. कृष्ण भाऊ कुठं आहात? जेवायचे, स्वयंपाक बनवलाय. लाईट संपल्यावर जेवायचे 8 वाजता.
गोकुळ भाऊ म्हणतात मी काय विचारले न काय नाही म्हणून. ताई दादा असं सुखी समारा ही आमची प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज. श्याम भाऊ धन्यवाद. अशा कॉमेंट वाचलं का खरंच खूप छान वाटतं.
छान वाटतं.
आणि आमच्याकडून पण मला स्वामीचरणी प्रार्थना की तुमच्या आयुष्यामध्ये पण असेच उज्ज्वल दिवस येत राहो आणि तुमच्या काही काही अडचणी असेल ते स्वामी समर्थ अडचणी सर्व दूर करो ही स्वामीचरणी प्रार्थना.
तुमच्या प्रार्थना.
अनिल भाऊ हाय ताई साहेब, लाईक केलं ताई, बाय.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
आले पण, लाईक केलं पण आणि बाय पण म्हटले. धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. पुन्हा आले राहते.
श्याम भाऊ, तुमची कॉमेंट्स खरंच खूप छान वाटली आम्हाला.
अशा छान छान कमेंट करत राहा.
असेच छान छान कॉमेंट्स करत राहा. कृष्णा भाऊ नाशिक जालखेड.
धन्यवाद भाऊ.
आम्ही पुण्याचे आहेत, जुन्नर तालुका आहे आमचा. आपला शोभा काळभोर ताई आलेले आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार ताई.
या ताईंचं पण चॅनल आहे शोभा काळभोर म्हणून, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
आज पहिल्यांदाच आले ताई.
आज पहिल्यांदाच लाईव्हला आलेले आहेत.
धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
लाईव्हला आले धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi comedy चॅनलला.
channel.
आणि आपले शोभा काळभोर ताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. हो ताई. आपले गोकुळ गोकुळ कॉमेडी किंग गोकुळ भाऊ यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
हो ताई.
आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली आपल्याला खूप मोठी करायची आहे. आडनाव काय आहे ताई? आमचं आयडीला जे नाव आहे तेच नाव आहे ताईचं, Ashwini Somoshi.
Ashwini Somoshi.
Somoshi आडनाव आहे.
सोमोशी.
पुणे पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका आहे.
तालुका आहे.
शिवनेरी माहीत असेल तुम्हाला, आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी, तिथले आहोत आम्ही.
शिवनेरी किल्ल्याजवळ. तिथं.
त्याला सारखा हात मस्त लावायचा.
कृष्णा भाऊ, आडनाव काय काय ताई? आडनाव आमचं Somoshi, SOMOSHI,
Somoshi.
OSHI.
Somoshi. Gokul भाऊ, not समोसे, सोमोशी, सोमोशी.
Not samosa.
आमचे गोकुळ भाऊ आम्हाला समोसे समोसे करत राहतात. तेव्हा समोसे नाहीये, Somoshi, Somoshi आडनाव.
Yes.
तो आला वा वा
Yes.
बाहेर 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 बाहेर
बाहेर, तो आला.
बॉल घ्या ना, बॉल घ्या.
त्यांनी काय टाकलं?
तो आम्ही
त्यांनी काही टाकलं.
दगडी टाकलं त्याला एक झापड दे बरं
आम्ही आलो, तो आतमध्ये जातो.
त्याला अलीकडे जाऊ.
नको लागत बा.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर करा, शेअर करा, करा.
काय चाललंय सर्वांचं?
ताई, तुमचं जेवण बनून झालंय का?
शोभाताई
शोभाताई, शोभाताई, जेवण बनवलंय का? मला परत आले नाही, त्यांनी फेकले, त्यांनीच फेकले बाहेर, बाहेर नाही.
ते तिथं काय आहे?
टाकून दे बाहेर.
नवीन नवीन असेल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
आई, एक काम करून ते सगळं बनवते ना तिथं. असं काय
छान छान कॉमेंट्स करत राहा.
ताई गेले काय? शोभाताई गेले काय?
धन्यवाद सर्वांना.
लाईव्ह आल्याबद्दल असंच सपोर्ट करत राहा. एका महाराष्ट्रान जोडीला भरपूर जण अजून कमेंटमध्ये बोला,
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय भाऊ फोन नाही केला मला? चालतंय चालतंय, नक्की. आता का लाईव्ह संपली का लगेच फोन का करू आता माझ्या मोबाईलवरनं? नाही ताई, अजून स्वयंपाक करायचा आहे.
हो का?
धन्यवाद शोभाताई. आपले शोभा काळभोर म्हणून चॅनल आहे, यांच्या चॅनलला सर्वांनी व्हिजिट द्या. खूप छान त्यांचे व्हिडिओ असतात ते. आम्ही आमचं चॅनल चालू करायच्या आधीपासून आम्ही चॅनल ताईंना सबस्क्राईब केलेलं आहे.
हो.
पहिल्यापासून त्यांचे व्हिडिओ बघत होतो.
आपले फेमस अशी जोडी आलेली आहे अजय शिल्पाताई. नमस्कार ताई साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गोकुळदादा नमस्कार. शिल्पाताई आणि अजय भाऊ नमस्कार लाईव्हला आल्याबद्दल. नका खोटं बोलू.
नका.
बघा आता लगेच लगेच कॉल करतो.
त्या दिवशी तसंच म्हटलं होतं ना.
नमस्कार दादा, नमस्कार ताई. कोण आहे अजय? आपले अजय भाऊ आणि शिल्पाताई दोघातलं कोण आहे? नमस्कार अजय दादा, नमस्कार. शोभाताई म्हणतात तुमचा स्वयंपाक झाला का?
हो हो ताई, स्वयंपाक झाला आणि लाईव्हला बस म्हणजे बसले. स्वयंपाक झाला, फ्लावरची भाजी, चपाती बनवले, भात बनवला.
शिल्पाताई झाला का? गाईची धार काढून झाली का शिल्पाताई? आणि कसे आहेत तुम्ही? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? अजय भाऊ पण फोन करणार होते. मी आता नक्की करतो बघा तुम्हाला. आपली लाईव्ह संपली का लगेच तुम्हाला कॉल करतो.
लाईव्ह आम्ही जेव्हा म्हणून लाईव्ह करतोय, चला बाय. त्यांना सांगा फोन कर म्हणून.
नाही हो का, नंबर लगेच काढून ठेवतो मी. काय चाललंय सर्वांचं? अजय शिल्पा लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
हा,
खूप छान व्हिडिओ असतात. धन्यवाद. शोभाताई म्हणतात वा छान छान. धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. आज पहिल्यांदाच तुम्ही लाईव्हला आले.
लाईव्ह आल्या.
असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi comedy channel आहे.
चॅनलला
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचं ताईंचा स्वयंपाक?
ताई, शिल्पताई झाले का? तुमचं जेवण बनवून झालं का? शिल्पताई, जेवण बनवलंय?
आणि आपले शोभाताई तुमच्यावरती जी ID आहे, अजय शिल्पा लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनल व्हिजिट करा. त्यांचं पण चॅनल खूप छान आहे, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. आणि शोभाताई, आम्ही तुमचे व्हिडिओ पासून पाहत होतो. आमची तर आयडी आता आम्ही 2 महिने केलेली आहे, पण त्याच्या अगोदर आम्ही तुमचे खूप व्हिडिओ पाहिलेले आहेत. आपले प्रियंका गोकुळ गोस्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्रीराम जय श्रीराम.
श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्या प्रियंका ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रियंका ताई, तुम्ही जी स्वामी समर्थांची सेवा चालू केली ना, ती सेवा पाहून खरंच आम्हाला खूप आनंद झाला. मी काल तुम्हाला कॉमेंट्स मध्ये पण 2-3 वेळा बोललो का खरंच सेवा खूप छान सेवा चालू केली, एवढं घाई घाई तुम्ही सर्व आणलं आणि सेवा चालू केली.
सेवा चालू केली.
आता पण आम्ही तुमची लाईव्ह पाहत होतो, तुम्ही जे अध्याय वाचत होते, खूप छान ताई.
हो, तुमचे पुस्तक वाचत होते. हो,
आणि स्वामी समर्थांच्या महाराजांनी लवकरात तुमचे दिवस ज्या इच्छा आहे ते सगळे पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना.
इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना.
शोभाताई म्हणतात माझा स्वयंपाक चालू आहे. हो का ताई?
हो, चालते चालते ताई.
चालतंय, घ्या स्वयंपाक करून. दादा तुम्ही दिसत नाही. आलो आलो दादा आलो, आता दिसतो.
हे काय दिसते आता.
दादाचा फक्त आवाज येत होता, आता दादा आले समोर. आपले प्रियंका ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
त्याला पुस्तक ते वेगळे भेटले बरोबर.
हा, तुम्ही प्रियंका ताई तुम्हाला पुस्तक म्हणजे दोन्ही पुस्तकांना त्यांना दाखवतो. आपले याचे सारामृताचे दोन प्रकारचे पुस्तक आहे, एक दिंडोरी प्रणीत आणि एक
बॅक कॅमेरा दाखवता ते भेटले
नाही, श्री स्वामी चरित्र सारामृत हे पहा विष्णू बळवंत थोरात यांचं आहे. तर हे पुस्तक वाचायला कमीत कमी 3 तास लागतात. पूर्ण पुस्तक वाचायचं झालं तर हे 3 तास लागतात. आपले भाऊ काय म्हणतात, मीठ व तेल गोस्वामी ताईचे पण व्हिडिओ छान असतात. आणि हे दुसरं आपलं आहे दिंडोरी प्रणीतचं आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. हे पुस्तक वाचायला 1 तास लागतो, 1 ते सव्वा दीड तास लागतो.
एक दीड.
तर आम्ही याच्यातनंच वाचत असतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. दादा जॉबवर किती वाजता जाणार आहात? मी 10 वाजता जात असतो. का कॉल करू का तुम्हाला?
9:45 वाजता.
अजय दादा कॉल करू का तुम्हाला? उद्या आमच्याकडे काका येणार आहे. चालतंय. आम्ही काकांना लाईव्ह मध्ये विचारलं दुपारी कुठे जाणार आहे, तेव्हा काका म्हणत होते आम्ही अजय भाऊंच्या इकडे जाणार आहे म्हणून.
हो,
गावठी मेवा जेवण झालं का? गावठी मेवा आज पहिल्यांदाच लाईव्हला आलेले, धन्यवाद भाऊ.
नाही चालेल आणि
आलेले, हा याच्या अगोदर आलेले, सॉरी. दिंडोरीला या कधीतरी यायचंय. दिंडोरीला आमचे पाहुणे आहेत. दिंडोरी जवळ आहे का तुम्हाला गोकुळ भाऊ?
हा, ते म्हटले ना
आणि जर आम्हाला काही पाहिजे असेल तर खरंच दिंडोरीवरून, म्हणजे दिंडोरी वरून आम्हाला पार्सल करत जा. तुमचं काय आहे ते आम्ही तुम्हाला हे देत जाऊ.
ते विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं पण
प्रियंका ताई म्हणतात जय श्रीराम दादा ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई, पुन्हा एकदा लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई, धन्यवाद. विचारलं किती वेळ तुमच्या तिथून किती लांब, त्यांनी सांगितलं ते
गोकुळ भाऊ तुमच्या तिथून किती लांब आहे दिंडोरी? दिंडोरी किती लांब आहे? 40 किलोमीटर आहे.
40 किलोमीटर, म्हणजे जसं रामपूर पासून शनी शिंगणापूर तेवढं.
हो का, मग जवळच आहे. तुमच्याकडे आल्यानंतर मग दिंडोरीला जायलाच लागलं गोकुळ भाऊ. अजय दादा, शिल्पाताई, गोकुळ भाऊंनी पण चॅनल खोललेला आहे, कॉमेडी किंग गोकुळ साळुंके म्हणून चॅनल आयडीचं नाव आहे. त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. असाच एकमेकांना सपोर्ट करा.
चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब.
या या कधी पण या. हो, 15 तारखेला यायचे गावाला. दादा तुम्ही कधी यायचा आमच्या घरी? आम्ही वाट बघत बसलो, या लवकर. ताई आता 15 तारखेच्या नंतरच आम्हाला पण असं झालंय कधी येऊ म्हणून, पण आता 15 तारखेचं तिकीट आहे.
आता आज एवढा वैताग आलेला मी, म्हणजे आज परीक्षा संपले, लास्टचा पेपर होता आज, पूर्ण वैताग आणून सोडलं पुढे.
मुले खूप त्रास देतात घरी असलं का, ते म्हणतात फिरायला चला फिरायला चला. नाईट वरून आलं का डोळे एवढे जळजळ करतात, त्यांना असं वाटतं रोज कुठेतरी घेऊन फिरावं.
आणि मग आणि त्यांना झोपायचं आणि माझे कपड्याचं काहीच कामच झालं नाही आज, पण सारखं त्यांच्यात
आणि आता गावाला जायचं तर कपडे पण भरपूर, म्हणजे कस्टमर लोकांचे कपडे पण भरपूर शिवायला आलेले आहेत. आणि त्याच्यातून आपल्या गावच्या लोकांनी पण ऑर्डर दिलेली आहे कपडे शिवून आणायचे. त्याच्यासाठी तिला
गावचे लोक.
पण टाइम नाही भेटत आहे. नमस्कार सर्वांना. अजय दादाला कामावर गेल्यानंतर मी फोन करतो तुम्हाला.
आई झाली का नाही? कुठेच आई?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आम्ही पण आता रिमूव्ह होतो, मुलींना भूक लागलेली आहे. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे. महाराष्ट्र मराठी जोडीला होळीच्या हार्दिक शुभेच्छा काका काकू, धन्यवाद. गावठी मेवा धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला पण होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्स मध्ये. अजय भाऊंची वाट, अजय भाऊंची शबरी सारखी वाट पाहत आहे. आपले गोकुळ भाऊ ना खूप कॉमेडी आहेत. शबरी सारखी वाट पाहत आहे, पहा काय म्हणतात ते. शबरी जशी रामाची वाट पाहत होती तशी अजय भाऊंची शबरी जशी वाट पाहत होती. आम्ही एकमेकांना शबरी रामासारखं आहे नाही का अजय भाऊ? आमचं प्रेम एकमेकांनाच माहित आहे. सर्वांना जय श्रीराम. लाईक करत जावा, लाईकला पैसे नाही पडत. बरोबर, आपले प्रियंका ताई बरोबर बोलले. लाईक करा सर्वांनी चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि प्रियंका ताईंच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात ते. आणि त्यांनी कालपासून स्वामी सेवा चालू केलेली आहे. लाईव्हला नक्कीच त्यांच्या लाईव्हला त्यांच्या व्हिडिओला जाऊन पहा तुम्ही कशी त्यांनी सेवा केलेली आहे. हो हो धन्यवाद अजय भाऊ, शिल्पाताई धन्यवाद. तुमची शोभाताई म्हणतात तुमची जोडी छान आहे बरं का. धन्यवाद ताई, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
असा सपोर्ट करत राहा महाराष्ट्रीयन जोडीला.
आपल्या शोभा काळभोर ताईंचं पण चॅनल आहे, त्यांची पण आयडी आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
हो दादा, अजय शिरपालोक यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. प्रियंका ताईंच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. आणि गोकुळ भाऊंच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. पुरुषांना पुरुषांकडून शुभेच्छा. धन्यवाद गोकुळ भाऊ. गोकुळ भाऊ का पुरुष पुरुषांवर काय प्रेम करू शकत नाही का? हो गोकुळ भाऊ, जसं अजय भाऊ आणि आमचं एकमेकांवर प्रेम आहे तसं पुरुष पुरुषांवर प्रेम करू नाही शकत का गोकुळ भाऊ? आमचं तुमच्यावर पण प्रेम आहे गोकुळ भाऊ. गोकुळ भाऊंनी कॉमेंट्स केली आहे, पुरुषांना पुरुषांकडून शुभेच्छा. धन्यवाद गोकुळ भाऊ. चला तर मग लाईव्ह खूप मोठी होत चाललेली आहे.
गोकुळ भाऊ, मी एक सांगू का, मला काय वाटतं, पटकन तुमचे 50 सबस्क्रायबर कधी होतील आणि कधी तुम्ही लाईव्ह चालू करशाल?
हा, म्हणजे कधी तुम्हाला माऊलींचं कधी दर्शन होईल, आम्हाला पण तुमच्या लाईव्हला येऊन तुमची खेचता येईल ना गोकुळ भाऊ.
म्हणून
दुकानात बसून लाईव्ह घ्यायची. मग एक कस्टमर आलं का, की चाय दे रे, चाय पत्ती दे रे, साखर दे रे, बेसन दे रे, माचीस दे रे, हा
मला येत नसते.
विमल दे, तंबाखू दे, चुना दे, गाय छाप दे. हो दादा, पुरुषांना पुरुषांकडून शुभेच्छा. निखळ प्रेम म्हणतात त्याला. हो हो बरोबर, निखळ प्रेम म्हणतात त्याला. जसं आपल्या युट्यूब फॅमिलीचं झालेलं एकमेकांवर निखळ प्रेम. चला तर मित्रांनो, जाऊशी तर नाही वाटत पण काय करता, जायला लागतंय. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला आणि सर्वांना सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
समर्थ जय शिवराय.
भेटूया मग आता उद्या सकाळी. बाय सर्वांना, शुभरात्री, गुड नाईट. जेवा पोट भरे, पोट भरून जेवा आणि सकाळी गोकुळ भाऊ पोट भरून जेवा आणि सकाळी शेतात जावा. <laughs> चला तर मग बाय.
लाईव्ह करायला शेतात.